अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा होणार. तर हो मित्रांनो, शेतकरी बांधवांना पडलेला हा प्रश्न आहे की अर्थसंकल्पामध्ये परत एकदा कर्जमाफीची घोषणा होणार किंवा नाही. घोषणा होणार किंवा नाही याचा अर्थ असा की त्या बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये तरतूद केल्या जाणार किंवा नाही. सोबतच तरतूद आणि घोषणा या दोन्ही गोष्टी जवळपास समान आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा पडलेला एक प्रश्न आहे आणि आशा सुद्धा आहेत की या अर्थसंकल्पामध्ये नक्कीच कर्जमाफीची घोषणा, कर्जमाफीकरिता आवश्यक असलेल्या निधीची तरतूद या बजेटच्या माध्यमातून करण्यात यावी. परंतु या प्रश्नाचं उत्तर सत्तेमधल्या राज्यकर्त्यांनी म्हणजे मंत्र्यांनी स्पष्टच दिलेलं आहे. धाराशिव येथे कार्यक्रमाच्या दरम्यान चंद्रकांत पाटील, मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट सांगितलं आले की कर्जमाफी करायची आहे, कर्जमाफी योग्य वेळी होणार आहे. बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाची दखल चांगल्या प्रकारे घेतलेली आहे. युद्ध पातळीवर कर्जमाफीकरिता काम सुद्धा सुरू आहे. याद्या वगैरे जमा करणे, गोळा करणे, <clears throat> सर्व काही काम खूप ताकदीने सुरू आहे. तरी सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी करताची जी घोषणा आहे ती सध्या परिस्थितीमध्ये होणार नाहीये. त्याच्यानंतर दिलेल्या अल्टिमेटममध्ये दिलेल्या वेळेमध्ये कर्जमाफी होऊन जाईल. <clears throat> तर मित्रांनो, बऱ्याच वेळा <clears throat> असं होते की आपल्याला आशा असतात, ज्याप्रमाणे आपण पी एम किसान संदर्भात दोन चार वर्षापासून ऐकत आहोत की या केंद्राच्या अर्थसंकल्पामध्ये पी एम किसानमध्ये भरीव वाढ होईल, सहा हजार ऐवजी बारा हजार होतील, नऊ हजार होतील, वीस हजार होतील, ह्या ज्या काही मिळत असलेल्या अपडेट माहिती होत्या, परंतु तसं सुद्धा काही झालेलं नाहीये. आणि त्या तशीच एक ही हा जो विषय आपला कर्जमाफी संदर्भातला, तर कर्जमाफीची सुद्धा घोषणा या अधिवेशनादरम्यान किंवा पुढच्या महिन्यामध्ये जे आपलं अर्थसंकल्प सादर होणार आहे, बजेट सादर होणार आहे, त्यामध्ये होणार का, हा जो एक प्रश्न होता. तर त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते चंद्रकांत पाटील साहेब यांनी दिलेलं आहे आणि एकदम स्पष्ट क्लिअर करून टाकलेलं आहे की सध्या कर्जमाफीची घोषणा होणार नाही. याचा अर्थ असा नाहीये की कर्जमाफी होणार नाही किंवा कर्जमाफीला जास्त वेळ लागेल, कारण त्यांनी हे सुद्धा सांगितलं बोलताना बच्चू कडू साहेबांनी, शेतकरी संघटनांनी जे शेतकरीच्या शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीकरिता जे आंदोलन केलेलं होतं त्याची दखल चांगल्या प्रकारे घेतली गेलेली आहे आणि खरोखरच ते काम होताना आपण सुद्धा अपडेट घेत असतो नेहमी, तर ते आपल्याला सुद्धा दिसत आहे की सर्व बँकांना दिलेले आदेश, त्यांना दिलेली माहिती गोळा करण्यासंदर्भातली गाव पातळीवर इतर सहकारी बँकांचे जे व्यव शाखा व्यवस्थापक असतील किंवा इतर कर्मचारी असतील ते गाव पातळीवर गावागावात जाऊन कागदपत्र जमा करत आहे, आपण डोळ्याने पाहत आहोत. याचा अर्थ कर्जमाफी होईल आणि योग्य वेळी, म्हणजे त्यांनी जी डेडलाईन दिलेली आहे तीस जूनपर्यंतची, कदाचित त्याच्या आतही होईल अशी आशा सुद्धा आपण करू शकतो. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे मामा यांनी सुद्धा वेळोवेळी सांगितलेलं आहे की कर्जमाफी लवकरच होईल, तीस जूनच्या आत होऊन जाईल. आता हे पाहण्यासारखं असणार आहे की कारण की चंद्रकांत पाटलांनी हे स्पष्ट सांगितल्याच्या नंतर <clears throat> याला वेळ लागू शकतो का, हा एक प्रश्न सुद्धा निर्माण होत आहे. तर आता याच्या संदर्भात परत नवीन अपडेट काय येते, चंद्रकांत पाटील साहेबांनी सांगितल्याच्या नंतर सुद्धा राहिलेल्या दिवसामध्ये तरतूद होऊन माहिती गोळा होऊन निधीचे साऱ्या अवेलेबिलिटी झाल्याच्या नंतर कदाचित अजूनही सकारात्मकता आहे का की कर्जमाफीची घोषणा परत एक वेळ या बजेटमध्ये होईल. अजून तरी शेतकरी आशा करत आहेत की व्हायलाच हवी आणि होईल सुद्धा. वेळ प्रसंगी कुठेही शेतकऱ्यासोबत दगाफटका झाला, शेतकऱ्यांना परत एक वेळ भुलवण्याचा प्रयत्न जर झाला तर बच्चू कडू साहेबांनी त्यांचा गनिमी कावा तयार केलेला आहे, रेडी आहे. ते रस्त्यावरची लढाई लढण्याकरिता अजून ताकदीने रस्त्यावर शेतकरी बांधवांना घेऊन उतरणार हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांची सुद्धा एक प्रेस कॉन्फरन्स होणार आहे, त्यामध्ये ते काय बोलणार हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे मित्रांनो. तर मित्र, या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास फक्त एवढं सांगायचं होतं की चंद्रकांत पाटलांनी जे या कार्यक्रमादरम्यान सांगितलं धाराशिव येथे झालेल्या, त्यानुसार सध्या तरी कर्जमाफीची घोषणा या अर्थसंकल्पामध्ये होणार नाही यांनी ते स्पष्ट केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काही अपडेट होते का, हे चंद्रकांत पाटलांनी जो शब्द म्हणजे काही जे वाच्यता केलेली आहे याच्या पुढे जाऊन सुद्धा शेतकऱ्याला दिलासा मिळू शकतो का, हे येत्या काही दिवसामध्ये पाहण्यासारखं असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज अठरा तारीख आहे आणि सोमवारपासूनच अधिवेशन सुरू होणार आहे. राहिलेल्या या चार पाच दिवसामध्ये काही फेरबदल होतो का आणि अर्थसंकल्प सादर होईपर्यंतच्या वेळामध्ये सुद्धा काही बदल होतो का आणि आपल्याला गोड बातमी मिळते का, हे नक्कीच पाहण्यासारखं असणार आहे मित्रांनो. तर मित्रो, या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा यामध्ये काही अपडेट आली तर नक्कीच सर्व शेतकरी बांधवांपर्यंत कळवण्यात येईल मित्रांनो. तर मित्रो, आशा करतो आपला सर्व शेतकरी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात दिलेली एक छोटीशी जी अपडेट माहिती होती ती नक्कीच उपयोगी ठरेल. या व्हिडिओवर कोणी नवीन असेल तर अशीच विश्वासार्ह माहिती मी आपणा सर्वांपर्यंत वेळोवेळी सर्वात अगोदर पोहोचवू शकेल, याकरिता नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करून बेल आयकॉनचे बटन दाबा आणि महाराष्ट्र राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना, शेतकरी पुत्रांना ही माहिती मिळावी याकरिता हा व्हिडिओ सुद्धा त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा मित्रांनो. तर मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढेच थांबूया. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आमच्या नवीन उपयोगी माहितीसह आणि अजून एका गोड बातमीसह. तोपर्यंत धन्यवाद.